हॅलो मंडळी, तुमचे माझ्या Ruchkar Rasoi and vlogsमध्ये स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तर आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. ते कसे बनवायचे त्याची रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी हे पातेल्याचं माप आहे माझं, हे बघा. तर हे पातेलेभर मी गूळ घेतलेला आहे, जो चिरून घेतलेला आहे मी विळीवरती. तुम्ही किसूनही घेऊ शकता, म्हणजे विरघळेल पटकन. अर्धाच पातेलीभर मी हा दाण्याचा कूट घेतलेला आहे, तो थोडासा जाडसर केला आहे मी, हा बघा अशा पद्धतीचा. आणि अर्ध पातेलं मी तीळ घेतले, जे विदाऊट पॉलिशचे आहेत, पॉलिशचे घेतलेले नाहीत मी. हे बघा, हे तीळ घेतलेले आहेत, ते अर्ध पातेले घेतलेले आहेत. म्हणजे एक पातेलं गूळ, एक पातेलं दाण्याचं कूट आणि अर्ध पातेलं तीळ. जे तुम्ही मेजरमेंट घ्याल ते ह्याप्रमाणे घ्या. आता आपण कसं करायचं बघू. आणि वेलची पावडर लागणार आहे याला आणि तूप. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण तीळ भाजायला घ्यायचे आहेत. गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे मीडियमपेक्षा थोडा कमी गॅस ठेवायचा आणि तीळ भाजायला घ्यायचे. आता बघा, तीळ भाजताना चटचट आवाज यायला लागलाय. चांगले खरपूस भाजून घ्यायचे. चांगले तीळ असे तडतडायला लागतात, हे बघा असा आवाज येतो. थोडे लालसर करून घ्यायचे आपल्याला, खमंग भाजून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा. दाणे आधीच मी भाजून दाण्याचं कूट करून ठेवला होता, त्यामुळे दाणे काही भाजताना मी काही दाखवत नाही तुम्हाला. तो भाजलेल्या दाण्याचा कूट तुम्हाला मी दाखवला आहे. आता आपले तीळ भाजून झालेत व्यवस्थित. आता आपण हे ताटलीत काढून घेऊ. याच कढईमध्ये आता आपण एक चमचा तूप घालूया. मी साजूक तूप घालतीये, हे एवढंच घालायचंय. आणि आता आपण गूळ घालायचा आहे. गॅस आता मी चालू केला आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, मोठा गॅस ठेवायचा नाही.
आता गूळ बघा कसा पातळ होत चाललाय. चमचा सारखा हलवत राहायचा, नाही तर गूळ लागू शकतो. म्हणूनच आपण तूप घातलेलं आहे त्याच्यात एक चमचा, की गूळ खाली लागू नये. सारखं हलवत राहायचं आहे. आता पूर्णपणे गूळ आपला विरघळलेला आहे. तर आपण पाक हा पाण्यात टाकूया. आता आपला हा गूळ वितळला आहे कम्प्लिटली. आता उकळी यायला लागेल आणि मग गॅस बंद करायचा आहे. आणि हा पाक कसा आता तयार झाला तो दाखवते मी तुम्हाला. हा मी नेहमीचा साधा गूळ वापरलेला आहे, चिकीचा गूळ घातलेला नाही आहे. पुरणपोळीला जो गूळ आपण वापरतो तोच हा गूळ आहे. एकदम गोड गूळ पाहिजे, गुळाची चव एकदम गोड पाहिजे. आता बघा उकळी यायला लागली आहे. हा पाक आपण पाण्यात, थंड पाण्यात घालून बघायचा आणि मग त्याची गोळी झाली पाहिजे. ही म्हणजे आपला पाक तयार झाला. आता हा मी पाक घालते उकळी आल्यावर. हा बघा थंड पाण्यात घालते. त्याची गोळी होते की नाही ती बघायची. ही बघा, ही अशी गोळी झाली पाहिजे. साधारण उकळी आली की लगेच गॅस बंद करून टाकायचा. अगदी एवढं घालून बघण्याची पण गरज नाही आहे की गुळाच्या पाकाला उकळी आली, एक उकळी की लगेच बंद करून टाकायचा गॅस. आणि असं जर तेव्हा तो पाक जर तुम्ही आत्ता मी दाखवल्याप्रमाणे पाण्यात घातला तर अशी गोळी बनते. हे पाण्यातलं उदाहरण आहे की पाण्यात जर असा पाक आत्ता मी घालून दाखवला आणि ही अशी गोळी तयार झाली. आत्ता तुम्ही बघितलं की एकच उकळी मी आणलेली आहे, त्याच्यापेक्षा जास्ती गुळाचा पाक तापवत ठेवायचा नाही, नाहीतर पाक कडक बनेल जर जास्ती तुम्ही गूळ उकळी आणत ठेवलात तर. आता ह्याच्यात मी वेलची पूड घालतीये, हे वेलची पावडर घालतीये मी. तर वेलची पावडर टाकलेली आहे. त्याच्यामध्ये दाण्याचा कूट आणि तीळ हे घालायचं. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. दाण्याचा कूट घातला आहे आणि तीळ, आणि असं आता कालवून घ्यायचं आहे सबंध दाण्याचा कूट आणि तीळ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे आपण ताटात काढून घेऊया. ताटाला मी तूप लावून घेतलेले संबंध. गरम गरमच वळावे लागतात. आणि आता आपण ह्याचे लाडू करायला घेऊया. आता मी बघा हाताला पाणी लावतीये. असं हाताला पाणी लावून घ्यायचंय. हे अतिशय गरम असतंय, त्याच्यामुळे हे असं करून घ्यायचं. थोडी वाफ जाऊन द्यायची त्याची. गरम गरमच हे लाडू वळावे लागतात, करायला लागतात. हे पाणी लावून घेतलेलं आहे, हे बघा. आणि पुन्हा हे लाडू थोडे पुन्हा वळावे लागतात, कारण आता गरम असल्यामुळे थोडे दबले जातात लाडू. सारखं पाणी मध्ये मध्ये लावून घ्यायचं. हात चांगला असतो. मकर संक्रांतीचा लाडू तुम्ही पण खायला या, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. हा बघा अशा पद्धतीने केलं आहे. तुम्ही पण खा, प्रत्यक्षात येऊ शकणार नाही खायला, तर तिळगुळ घ्या आणि गोड बोला. अशा प्रकारे मी लाडू सगळे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, तर अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेतलेत आणि लाडू तयार, हे असे लाडू तयार झालेले आहेत. आता आपण ते कसे खुसखुशीत झाले कसे ते मी तुम्हाला दाखवते. हा बघा लाडू घेतला आहे मी, हे बघा सहजपणे अगदी तुकडा पडतोय, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर तिळगुळ घ्या, मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि लाडू खायला या. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हे लाडू करून दाखवलेले आहेत, तसेच तुम्ही करा. जेव्हा आपला गूळ वितळतो आणि त्याच्यानंतर साधारण बुडबुडे यायला लागले, उकळायला लागलं म्हणजे बुडबुडे येतात असे गुळाच्या पाकावर, ते यायला लागल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. हा एक प्रकारे ही एक टिप्स आहे. आणि दुसरं पाण्यात घालून बघायचं आणि ती गोळी करून दाखवली तसं. तर पाण्यात घालून बघून गोळी करण्याची काही एक आवश्यकता नाही, फक्त पाकाला असा बुडबुडा आला की एक सेकंड ठेवायचा आहे.
आणि लगेच गॅस बंद करायचं आणि मग तेच दाण्याचा कूट आणि ते सर्व घालून घ्यायचं आणि मग लाडू हे आपण असे वळायचे. आणि पुन्हा जर आपलं सारण वाटलं असं आपल्याला की इतर आपण जेव्हा लाडू करतो आणि बाकीचं सारण घट्ट झालं असं वाटलं तर पुन्हा त्याला चटका द्यायचा, जर पुन्हा तो विस्तवावर ठेवायचा आणि पुन्हा ते गरम करून घ्यायचं की पुन्हा लगेच ते आपल्याला लाडू वळण्या इतकं ते मिश्रण तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा, मी सांगितले तसे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला लाडू करून दाखवले, तर तुम्हीही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.